नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील हेरवाड इथल्या जितेंद्र सादरे यांचे राहते घर कोसळल्याची घटना आज सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. सकाळी घरात सादरे यांच्या पत्नी व 2 मुले असताना घर कोसळल्याची घटना घडली आहे. या तिघांनी प्रसंगावधान राखून घरातून धावत बाहेर आल्याने मोठा धोका टळला आहे. दरम्यान या घटनेचा पंचनामा करून सादरे कुटुंबियाला मदत देण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते अर्जुन जाधव यांनी घराची पाहणी करून संबंधित साजरे कुटुंबाला शासनाची मदत मिळवून देणार असल्याचे सांगितले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की हेरवाड येथील कुमार विद्या मंदिर माळभाग परिसरात सादरे कुटुंब वास्तव्यास आहे. गेल्या 4 दिवसापासून हेरवाडमध्ये अतिमुसळधार पाऊस सुरू असल्याने आज सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घरामध्ये सादरे यांच्या पत्नी जेवण बनवित होत्या, तर मुले अभ्यास करीत असताना अचानक घराचे छप्पर कोसळले. यावेळी या तिघांनी प्रसंगावधान राखून घरातून लगोलग बाहेर पडल्याने मोठा धोका टळला आहे. दरम्यान घर कोसळल्याने घरातील सर्व प्रापंचिक साहित्य, मुलांचे सर्व दप्तर, अनेक वस्तू खराब झाल्या असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. भर पावसात सादरे कुटुंबियांचा निवारा नसल्याने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान प्रशासनाने तातडीने या घटनेचा पंचनामा करून संबंधित सादरे कुटुंबाला मदत मिळवून द्यावी अशी मागणी होत आहे.